Radhanagari तालुका शेतकरी संघा संघाच्या वार्षिक सभेत राडा झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. पोट नियम दुरुस्तीच्या विषयामुळे घोषणाबाजी करण्यात आली आहे. शेतकरी संघाच्या वार्षिक सभेत हाणामारी झाल्याचं पाहायला मिळालं. राधानगरी तालुका संघाची एकोणसत्तरावा वार्षिक सभा खोराटे विद्यालयात संपन्न झाली आणि विषयास वाचन होताच मंजूर नामंजूर अशा घोषणा सुरू झाल्या. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर पाटील. अमर, काय घडलंय नेमकं?
Radhanagari तालुक्यातील शेतकरी संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा चालू झाली. त्याच वेळा विषय मंजूर नामंजूर यावर घोषणाबाजी सुरुवात झाली. गोंधळाचं कारण एकच होतं की कैलासवासी शिवाजीराव खोराटे राधानगरी तालुका सह शेतकरी सहकारी संघ सरवडे असं नामकरण करायचं होतं, परंतु त्याला काही सदस्यांचा विरोध होता आणि संचालक मंडळानं हा हे ठरवून ठेवलं होतं की हे नाव द्यायचं आणि मंजूर करायचं.
जी
त्यामुळे विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये मारामारी सुरुवात झाली आणि अचानक हा मारामारी सुरुवात झाल्यानंतर ह्या गोष्टीला पोलिसांच्याकडे कोणीतरी कळवलं आणि पोलीस तिथे हजर झाल्यानंतर हा वाद थांबला. परंतु राधानगरची एकोणसत्तरावी सभा ही अतिशय खेळीमेळीत चालू होती.
जी
परंतु त्यानंतर सात नंबरचा विषय होता पोट नियम दुरुस्तीचा. राधानगरी तालुका संघाचे एक नाव कैलास शिवाजी खोराटे असं द्यायचं होतं. या विषयाचं वाचन होता मंजूर नामंजूर असं घोषणा सुरुवात झाल्या. या गोंधळातच अभिजित पाटील म्हणून एका कार्यकर्त्यानं एका विरोधकाला मारहाण केली असं झालं आणि त्यामुळे ह्या मारामारीचं स्वरूप मोठ्या प्रमाणात झालं.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.